नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना म्हटलं की सणावारांची रेलचेल, त्याचबरोबर गोडाधोडाचे पदार्थसुद्धा बरेच केले जातात. आज आपण गुळाची लापशी ही अशी इतकी मस्त मऊसूत तरीही दाणेदार अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये झटपट कुकरमध्ये गुळाचे व पाण्याचे योग्य प्रमाण घेऊन कशी करायची याची सोपी पद्धत पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया.
आपण ही लापशी कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी मी कुकर गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये लहान चार चमचे तूप घालूया. मी एक वाटी गव्हाचा भरडा किंवा गव्हाचा रवा घेतलेला आहे, तर आता तो कुकरमध्ये घालूया आणि मध्यम आचेवरती हे आपल्याला छान मस्त गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता तीन चार मिनिटं झालेले आहेत आणि रवा आपला छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालूया आणि एखाद्या मिनिटासाठी हे पण आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता चार पाच मिनिटं झालेले आहेत आणि आपला रवा छान भाजलेला आहे. पूर्ण असा गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे रवा एकदा हलका फुलका असा झाला की त्यामध्ये छान पाणी जाऊन शिजतो. आता यामध्ये गरम पाणी घालूया. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण तीन वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे ते घालूया. आता यामध्ये अर्धा चमचा बडीशेप घालूया आणि अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे एक वेळ हलवून घेऊया. हा गव्हाचा शिरा तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता, पण त्यासाठी शिजण्यासाठी खूप वेळ लागतो आणि कुकरमध्ये पटकन होतो म्हणून मी कुकरमध्ये केलेला आहे. आता याच्यावरती झाकण लावून आपण दोन शिट्ट्या काढून घेऊया. आता कुकरच्या दोन शिट्ट्या काढून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता आपण झाकण काढूया. आता आपण एक वेळ हे हलवून बघूया आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला गव्हाचा शिरा शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. आपण रवा एक वाटी घेतला होता म्हणून गूळ सुद्धा एक वाटी घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही थोडीशी वाढवून घ्यायची आहे आणि हे गुळाचं पाणी आपल्याला यामध्ये पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. आपल्याला हे एकसारखं असं हलवत राहायचं आहे, कारण गुळाचं पाणी होईपर्यंत रवा खाली चिकटण्याची शक्यता असते. आता गुळ यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया. झाकण पॅक करायचं नाही, थोडंसं असं फक्त ठेवायचं आहे एखाद्या मिनिटासाठी. आता याच्यावरती झाकण काढायचं.
हे बघा, येथील पूर्ण पाणी आपलं आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जायफळ किसून घालायचंय.
गुळाऐवजी तुम्ही साखरही घालू शकता. शिवाय तुम्हाला ही लापशी लवलवीत पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचे प्रमाण वाढवू शकता.
आता यामध्ये सुंठ पूड अर्धा चमचा घालायचे आहे आणि वेलची पूड अर्धा चमचा. आता हे आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला वेलची पूड, सुंठ पूड हे पूर्ण आपला गव्हाचा शिरा तयार झाल्यानंतरच घालून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करू. आपली गव्हाची लापशी तयार झालेली आहे. थोडीशी ओली जरी दिसत असली तरी पूर्ण झाल्यानंतर पूर्ण एकदम सुट्टी आणि दाणेदार अशी दिसणार आहे.
आपली गव्हाची दाणेदार अशी लापशी तयार आहे. तुम्ही अशा प्रकारची लापशी नक्की करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.